मी हिराबाई नानासाहेब गांगुर्डे, मी तुमच्यासमोर एक मोदीवरून गाणं म्हणत आहे, ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मोदी साहेबाला कोणी वाईट बोलू नये, मोदी साहेबाला कोणी वाईट बोलू नये. बैगला न मोठ्याला फुकट राशन मिळतं बाई, बैगला न मोठ्याला फुकट राशन मिळतं बाई. बैग पूर्ण महाराष्ट्राला अनुदान देते बाई, बैग पूर्ण महाराष्ट्राला अनुदान देते बाई. बैग पूर्ण जिल्ह्यांना पगार वाढविले बाई, बाई पूर्ण जिल्ह्यांना पगार वाढविले बाई. आग गाये गरिबाचे फायदे ना झाले लई, बाई ग गाये गरिबाचे फायदे ना झाले लई. बाई लाडक्या बहिणींना त्यांनी खुश केले लई. माझ्या मनाला वाटत यांच्या दर्शनाला जावा बाई, माझ्या गरीब बाईला तिथे कोणी पोचवत नाही.